जुगारात जप्त केलेले लाखो रुपये पोलीस अधिकाऱ्यानेच केले गायब;पोलीस अधिकारी झाला फरार. सहा वेगवेगळ्या जुगार गुन्ह्यातील वेगवेगळ्या अंमलदारांनी जमा केलेली रक्कम सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयेचा अपहरण केल्याप्रकरणी सांगोल्याचे सहाय्यक फौजदार तथा तत्कालीन मुद्देमाल व नगदी कारकून अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांच्यावर सांगोला पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान गुन्हा दाखल होताच आरोपी तथा सहाय्यक फौजदार फरार झाले असून त्याच्या तपासासाठी विशेष पथके तपासिक अंमलदार पोलीस निरीक्षक यांनी नेमली आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील आरोपी तथा सहाय्यक फौजदार हे सांगोला पोलीस ठाण्यात कार्यरत असताना सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत विविध अंमलदारांनी सहा वेगवेगळ्या ठिकाणी जुगार अड्ड्यावर टाकलेल्या छाप्यातून मिळालेला मुद्देमाल रुपये सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयेचा अपहार स्वतःच्या पदाचा गैरवापर करून आर्थिक फायद्यासाठी केली. तसेच नगदी कारकून यांनी सदर रक्कम वेळोवेळी चलनाने विहित मुदतीत शासनास भरणा केली नसल्याची फिर्याद सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप यांनी दिल्यावर दिनांक वीस ऑगस्ट रोजी सदर आरोपी विरुद्ध सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न यावेळेस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण हे करीत असून आरोपीच्या शोधासाठी त्यांनी विशेष पथक नेमले आहे. या पथकाने सोलापूर शहर व अक्कलकोट तालुका पिंजून काढला आहे. मात्र आरोपी अद्याप हाती लागला नाही. दरम्यान आरोपीला शोधण्यासाठी पोलीस पथक रात्रंदिवस सोलापूर जिल्ह्याच्या लगत असलेल्या जिल्ह्यांमध्ये शोध घेत आहेत. दरम्यान शासकीय मुद्देमालावरच कायद्याचे रक्षणकर्त्या पोलीस अधिकाऱ्यानेच डल्ला मारल्याने नेमका विश्वास ठेवायचा कुणावर असा प्रश्न सुज्ञ नागरिकांना पडला असून या घोटाळ्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. एकीकडे सुशिक्षित बेकार युवकांना नोकऱ्या मिळत नसल्याने ते हैराण झाले असताना ज्यांना नोकरी मिळाली आहे ते मात्र शासकीय पैशांचा गैरव्यवहार करून स्वतःचे उखळ पांढरे करून घेत असल्याचे दिसून येत आहे. पोलीस दलातच काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने असे केलेल्या कृत्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन बनत चालली आहे.